आणि पावन शिंदे. शाबास. या चालू कुस्तीनंतर जय वहेले ठाणे जिल्हा रेड, ठाणे ग्रामीण रेड आणि गणेश चौगुले कोल्हापूर ब्लू आपण तयार राहायचं आहे. अप्पा अप्पा अप्पा. चला 60 किलोची पुढची फेरी सुरू होते. पहिल्यांदा तयार लागायचंय समीर रहीम धुळे रेड कसून तयार राहा. अमित कुलाळ पुणे जिल्हा ब्लू कसून तयार राहा. भावेश चौधरी ठाणे जिल्हा ठाणे ग्रामीण रेड.